नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे Active Education YouTube चॅनलमध्ये हार्दिक मनपूर्वक स्वागत. आपल्यासाठी आली महत्वाची ब्रेकिंग न्यूज. चला तर जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी मोठा शासन निर्णय निर्गमित. ऑक्टोबर 2024 वेतन संदर्भात आली मोठी खुशखबर. बघूया काय खुशखबर आली, जाणून घेऊया. बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, कर्मचारी व पेन्शन धारकासाठी शासन निर्णय माहे ऑक्टोबर 2024 च्या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण बातमीचे स्पष्टीकरण मित्रांनो करूया. मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज बघूया. सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतन देयकासाठी अनुदान वाटप संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शालेय शिक्षण विभागाकडून शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. यामुळे पगार हा कर्मचाऱ्यांना नियमित वेळेवर मिळणार आहे. चला तर पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. या संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर मित्रांनो, जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. राज्यातील कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबरचे वेतन देयकासाठी अनुदान वितरण बाबत शासन निर्णय. शासनाच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक 24 सप्टेंबर 2024 ला कालच अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. आणि या शासन निर्णयाच्या अंतर्गत वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेल्या अनुदान निधी हा नियंत्रक अधिकारी म्हणून आता आयुक्त शिक्षण महाराष्ट्र पुणे हे असून यांच्यासोबत आयुक्त युवक व क्रीडा सेवा महाराष्ट्र राज्य पुणे, त्याचबरोबर यांच्या पुन्हा सोबत सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई यांना अधीनस्थ किंवा यांच्या स्वाधीन केला आहे आणि वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. करिता शासनाने शासन निर्णय सदरच्या निर्णयानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण तसेच क्रीडा विभाग मार्फत अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या तसेच वित्त विभागामार्फत भीम्स प्रणालीद्वारे प्राप्त करून दिलेला निधी हा शालेय शिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या लेखा शीर्षक निहाय निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. म्हणूनच यामध्ये कोणत्या बाबी समाविष्ट आहेत त्याबाबतही स्पष्टीकरण करूया. यामध्ये महानगरपालिका शाळा, जिल्हा परिषदच्या सर्व शाळा, प्रशासकीय अधिकारी, शाळा तपासणी, सर्वसाधारण शिक्षण तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 च्या कलम 182 नुसार जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान तसेच शिक्षकाचे प्रशिक्षण, अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयांना परीक्षण अनुदाने, जिल्हा परिषदेमधील आस्थापना अनुदाने, पालिका प्रशासना अनुदाने, सैनिकी शाळांना अनुदाने अशा विविध विषयावर नमूद लेखा शीर्षक मध्ये वाटप केलेला निधीचे वितरण करण्यात आले आहे. सदर निधी हा खर्च करताना राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या मार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयाचे पालन करणे बंधनकारक असल्यामुळे त्या नियमानुसारच नमूद करण्यात आले आहे की सदर निधी ज्या लेखा शीर्षकाखाली वितरित करण्यात आला आहे त्याच लेखा शीर्षकाखाली खर्च करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदरचा निधी हा वितरित करीत असताना सदर निधी अनुदान खर्चाबाबत उपयोगिता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असेल असे नमूद करण्यात आले. सदर निर्णयात शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर महिन्याचे वेतन वेळेत होण्यास सहाय्य होणार आहेत आणि पगार हे नियमित वेळेत विना विलंब होणार आहेत करिता शासन निर्णय निर्गमित केला आहे. शासन निर्णयाची लिंक मित्रांनो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आपण दिली आहे, ही इथे निळी दिसती आहे, याची PDF सुद्धा आपण घेऊ शकता. आणि अशा प्रकारच्या या शासन निर्णयाचे आपण स्पष्टीकरण केले. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद. Thank you very much, lot of thanks.